Pradhan Mantri Viksit Bharat Rozgar Yojana ही योजना रोजगार निर्मितीसाठी केंद्र सरकारद्वारे राबवली जाते. बघा, ही योजना दोन टप्प्यात राबवली जाते. जे फ्रेशर्स तरुण आहे त्यांना प्रोत्साहनपर दोन टप्प्यात 7.5 7.5 असे मिळून जवळपास 15,000 रुपये सरकारने प्रोत्साहन देण्यात येते. तर जे रोजगार निर्मितीसाठी मदत करतात, जे नियोक्ते आहेत, त्यांना प्रति व्यक्ती 3,000 रुपये प्रोत्साहनपर सरकारद्वारे देण्यात येते. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही नेमकी योजना काय आहे, यापासून कामगार आणि नियोक्ता यांना नेमकं कशा प्रकारे फायदा होणार आहे, ही योजना कशा प्रकारे कार्यान्वित आहे, कशा प्रकारे राबवली जाते, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. माझं नाव सचिन आणि आपण पाहत आहात Sachins info YouTube channel. चला सुरू करूया. प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना ही दोन पार्ट्समध्ये विभागली आहे मित्रांनो. पहिला आहे फ्रेशर्स, जे पहिल्यांदाच कामगार किंवा कर्मचारी हे कंपनीमध्ये कामाला जाणार आहे, यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंट प्रोत्साहनपूर्वक 15,000 रुपये देणार आहे. त्याचबरोबर जे नियोक्ते, जे ठेकेदार आहेत, त्यांना प्रति व्यक्ती म्हणजे जे कामगार ते ॲड करतील त्यांना प्रति कामगार 3,000 रुपये प्रोत्साहनपर सरकार देणार आहे. बघा, अशा प्रकारे ही योजना पाहूया. जे पहिल्यांदाच नोकरी करणार आहे अशा कर्मचाऱ्यांसाठी काय फायदे आहेत पाहूया. सर्वप्रथम असे कर्मचारी जे की फ्रेशर्स आहे, पहिल्यांदाच कंपनीत कामाला जाणार आहे आणि ती कंपनी PFOमध्ये अंतर्गत रजिस्टर्ड आहे, अशा कंपनीचे पहिल्यांदा कामाला जातील त्या कामगारांना ह्या योजनेसाठी पात्र असणार आहेत. बघा, त्या कामगारांचं वेतन हे 1 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. जर त्यांचं वेतन 1 लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर ते या योजनेसाठी पात्र नसणार आहे. त्याचबरोबर असे कामगार ज्यांनी नुकतीच कंपनी जॉईन केली आहे, याच्या आधी कुठेही काम केलेलं नाही, फ्रेशर्स आहेत, त्यांनी कमीत कमी 6 महिने एकाच कंपनीत किंवा ठेकेदाराकडे काम सलग करायचं आहे, तेव्हा त्यांना 7,500 रुपये डिरेक्ट त्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे पाठवले जातील. बघा, त्यांनी सेम त्याच कर्मचारी किंवा कामगाराने सलग त्याच ठेकेदाराकडे किंवा त्या कंपनीमध्ये 12 महिने काम केल्यानंतर त्यांना राहिलेले 7,500 रुपये थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पाठवण्यात येणार आहे. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या आधारशी जोडलेल्या बँक खात्यात थेट हे पैसे पाठवण्यात येणार आहे, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं. त्याचबरोबर जे दुसरा हप्ता आहे 7,500चा, हा EPFOने जे ठरवून दिलेला आर्थिक साक्षरता अभ्यासक्रम आहे, हा पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला एक ठराविक काळानंतर हे पैसे दिले जाणार आहे. बघा, यासाठी सर्वात इम्पॉर्टंट आहे 6 ते 12 महिन्याचा हा जो 2 टप्पे दिलेले आहेत, यामध्ये तुमच्या ठेकेदारांनी किंवा कंपनीने ECR नोंद करणं गरजेचं आहे. आता ECR काय आहे बघा, ECR म्हणजे इलेक्ट्रॉनिक चलन कम रिटर्न्स, म्हणजे एक इलेक्ट्रॉनिक दस्तावेज ज्याचा वापर करून आपले नियोक्ते EPF, EPS आणि EDLI याच्यामध्ये पैसे टाकतात, जेणेकरून तुमचा PF कटला आहे की नाही हे समजते. यासाठी तुमच्या कंपनीने ECR नोंदवणे गरजेचं आहे, तेव्हाच या योजनेसाठी कामगार किंवा कर्मचारी पात्र असणार आहे.
बघा, हे नेमकं काम कसं करतं. सर्वप्रथम जे फ्रेशर्स आहेत त्यांनी उमंग ॲपवर जाऊन आपला UAN number generate करून घ्यायचा आहे. UAN number generate केल्यानंतर हा आपल्या नियुक्तीला द्यायचा आहे आणि त्या नियुक्त्यासोबत 6 महिने कंटिन्युअसली आपल्याला काम करायचं आहे. 6 महिने झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये ॲटोमॅटिक 7,500 रुपये हे सेंट्रल गव्हर्नमेंट थ्रू पाठवले जातील. त्यानंतर जो दुसरा हप्ता आहे यासाठी तुम्हाला सलग तिथे 12 महिने काम करायचं आहे. त्यानंतर राहिलेले 7,500 रुपये ॲटोमॅटिक तुमच्या खात्यामध्ये पाठवण्यात येतील. बघा, ही योजना चालू राहणार आहे 1 ऑगस्ट 25 ते 31 जुलै 27, म्हणजे 2 वर्षापर्यंत योजना चालू राहणार आहे. बघा, ही योजना आहे ही EPFOद्वारे राबवली जाणार आहे. बघा, हे झालं कर्मचारी आणि कामगारांबद्दल. पण आता जे नियोक्ते आहे, जी कंपनी आहे, त्यांचा कसा फायदा होणार आहे, चला पाहूया. बघा, जे नियुक्ती किंवा कंपनी आहे यांना प्रत्येक अतिरिक्त कर्मचाऱ्यासाठी जे पहिल्यांदा काम करणार आहे किंवा रिजॉईन करणार आहे अशा प्रत्येक नियोक्त्यांना दरमहा 3,000 रुपयापर्यंतचा आर्थिक लाभ त्यांच्या पेमेंटनुसार 3,000 रुपये प्रति व्यक्ती हे सेंट्रल गव्हर्नमेंट नियोक्त्याला किंवा कंपनीला जे कामावर लावणार आहे त्यांना प्रति व्यक्ती 3,000 रुपये देण्यात आहे. त्यासाठी जे ते ज्या व्यक्तीला ते कामाला लावतील, कंपनीत असो किंवा ठेकेदार असेल, ते त्यांचं कामाला लावल्याबद्दल बरोबर त्यांचा पगार हा 1 लाखापेक्षा जास्त नसला पाहिजे. 1 लाखापेक्षा जास्त असेल तर ते जरी ते फ्रेशर्स असतील किंवा आताच नियुक्त झाले असतील तरीही त्यांनी या योजनेमध्ये अपात्र ठरतील, त्यांना हे पैसे भेटणार नाही. बघा, प्रति व्यक्ती हे जे 3,000 रुपये भेटणार आहे हे त्यांना पॅन कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये कंपनीचं जे काही नियुक्ताचं जे काही बँक अकाउंट असेल, कंपनीचं जे काही सॅलरी अकाउंट असेल, यामध्ये हे पैसे डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहे. बघा, यासाठी ज्या कंपनीमध्ये ज्या नियोक्त्याने 50पेक्षा कमी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी अट ठेवलेली आहे की त्यांनी कमीत कमी 2 नवीन कर्मचारी किंवा कामगारांची नियुक्ती करायची आहे आणि ज्या नियुक्त्या किंवा कंपन्यांमध्ये 50हून अधिक कर्मचारी आहे त्यांच्यासाठी ही अट 5 अतिरिक्त कर्मचारी नियुक्त करावे लागणार आहे. तेव्हाच तुम्ही या योजनेमध्ये पात्र असाल. या दोन गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर 50पेक्षा कमी कर्मचारी असेल तर 2 अतिरिक्त कर्मचाऱ्यांची तुम्हाला नियुक्त करायची आहे आणि 50हून जास्त कर्मचाऱ्यांची जर तुमची कंपनी संघटन ठेकेदारी असेल तर तुम्हाला 5 अतिरिक्त कामगारांची नियुक्ती करायची आहे. बघा, हे जे आहे 3,000 रुपये हे प्रोत्साहनपर उत्पादन क्षेत्र म्हणजे प्रोडक्शनसाठी 4 वर्षासाठी आहे, तर इतर एक क्षेत्र आहे त्यांना 2 वर्षापर्यंत हे प्रोत्साहन राशी प्रत्येक ठेकेदाराला, नियोक्त्याला, कंपनीला सरकारद्वारे देण्यात येणार आहे प्रत्येक कामगारावर.
बघा, हे नेमकं काम कसं करतं. त्यामध्ये हप्ते पाडून दिले 6 महिने, 12 महिने, 18 महिने, 24 महिने. याच्यामध्ये जे नवीन जेवढे लोक तुम्ही ॲड करशाल कंपनीमध्ये, तेवढे प्रति व्यक्ती 3000 रुपये कर्मचाऱ्याला, प्रति कर्मचारी अतिरिक्त कर्मचाऱ्याला दरमहा 3000 रुपये हे ठेकेदार नियुक्त या कंपनीला सरकारद्वारे देण्यात येणार आहे. हे सेवा क्षेत्राची 2 वर्ष आणि प्रोडक्शनसाठी 4 वर्षाची यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आणि हे जे पैसे आहे या आस्थापनेच्या पॅन लिंक बँक खात्यावर थेट DBT मार्फत सरकार देणार आहे. बघा, नेमकं हे काम कसं करणार आहे. सर्वप्रथम ठेकेदार त्यांना किंवा कंपनीला आपला EPFO code number मिळवायचा आहे श्रमसुविधा पोर्टलद्वारे आणि हा नंबर घेऊन एम्प्लॉयर कोड लॉग इन पोर्टलमध्ये जाऊन आपलं लॉग इन करायचं आहे. आणि यामध्ये जे फ्रेशर्स आहे, जे रिजॉईनी आहे, ज्यांचा 1 लाखापेक्षा कमी पगार आहे, अशांची इथं नोंदणी करायची आहे आणि त्याचबरोबर त्यांचा ECR fill करायचा आहे. ECR fill केल्यानंतर 6 महिन्यापेक्षा त्यांना अधिक वेळेसाठी रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे. हे करून दिल्यानंतर ॲटोमॅटिकच कंपनी किंवा नियुक्तीच्या अकाउंट किंवा त्यांच्या खात्यामध्ये, पॅन लिंक खात्यामध्ये हे 3000 रुपये डिरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. बघा, अशी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना आहे. या योजनेबद्दल तुमच्या मनात काही डाऊट असतील, काही शंका असतील, तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता आणि अशाच informative व्हिडिओजबद्दल आमच्या Sachins Info YouTube चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.